मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे एका राजकुमारीची शापित गोष्ट. गोष्ट तशी छोटीशीच आहे, परंतु अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं संपूर्ण गोष्ट पाहायला आणि ऐकायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया एका सुंदर अशा राजकुमारीची एक शापित गोष्ट. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, खूप वर्षांपूर्वी एका डोंगरमाथ्यावरील किल्ल्यात एक सुंदर राजकुमारी राहत होती. तिचं नाव होतं मृगनयनी. तिच्या डोळ्यात इतकी मोहिनी होती की जो कोणी तिच्याकडे पाहायचा तो तिला विसरू शकत नसे. पण तिच्या सौंदर्याबरोबरच एक गुपित शाप तिच्या आयुष्यात दडलेलं होतं. राजवाड्यातल्या लोकांत अफवा होती की मृगनयनीवर एका वृद्ध साधूने शाप दिला होता, तुझ्यावर जेवढं प्रेम करशील तेवढंच दुःख तुझ्याजवळ येईल. म्हणूनच राजकुमारी आयुष्यभर एकटी राहायची. तिच्या नजरेला भिडणाऱ्या प्रत्येकाला काही ना काही भयंकर प्रसंगाला सामोरं जावं लागायचं. एके रात्री किल्ल्यातल्या अंधाऱ्या दालनातून अचानक किंकाळ्या ऐकू आल्या. पहारेकरी धावत आले, पण कोणालाही काही सापडलं नाही. फक्त जमिनीवर एक तुटलेला आरशाचा तुकडा आणि त्यावर ओघळलेला रक्ताचा डाग. हळूहळू संपूर्ण किल्ला भयभीत झाला. लोक म्हणू लागले की राजकुमारीच्या शापामुळे दररोज रात्री एखादं बळी घेतलं जातंय. राजाने उपाय म्हणून राज्यातल्या ज्ञानी तांत्रिकाला बोलावलं. त्याने सांगितलं, राजकुमारीच्या खोलीत एक गुप्त आरसा आहे. त्यात तिच्या डोळ्यांतलं गुपित कैद झालंय. जो कोणी त्या आरशाकडे पाहिल तो तिच्या शापाचा बळी ठरेल. राजाने लगेच सैनिकांना आदेश दिले की तो आरसा फोडावा. पण ज्या सैनिकाने आरसा हातात घेतला तो क्षणात बधीर झाला आणि त्याचे प्राण तिथेच गेले. सगळे थरथर कापू लागले. शेवटी राजकुमारीच पुढे आली. तिने शांतपणे तो आरसा आपल्या हातात घेतला. आरशात तिने स्वतःच्या डोळ्यांकडे पाहिलं. क्षणाभरात वीज कडकडली, किल्ल्यात अंधार पसरला आणि आरशाचा तुकडा हजारो भागांत फुटला. सगळे शुद्धीवर आल्यावर त्यांनी पाहिलं, राजकुमारी तिथे नव्हती. फक्त तिच्या खोलीच्या भिंतीवर एक ओळ उमटलेली होती. मी शापातून मुक्त झाले, पण माझ्या डोळ्यांचं रहस्य सदैव या किल्ल्यात जिवंत राहील. आजही त्या किल्ल्यातल्या दालनात आरशाचे तुकडे पडलेले आहेत आणि म्हणतात, जो कोणी त्या तुकड्यात आपलं प्रतिबिंब पाहतो त्याला रात्रीच्या काळोखात राजकुमारीच्या डोळ्यांतलं भूतकाळाचं गुपित दिसतं आणि त्याचं भविष्य कायमचं बदलतं. मित्रांनो, जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला.